जालन्यात DYSPने आंदोलकाच्या कमरेत फिल्मी स्टाईलने लाथ मारली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिनाभरापासून उपोषणाला बसलेले अमित चौधरी व गोपाल चौधरी हे कौटुंबिक वादातील अन्यायाविरोधात लढा देत आहेत. आरोपींना पोलिसांचे सहकार्य तर फिर्यादींना त्रास, या धक्कादायक आरोपातूनच आंदोलन पेटले आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा जालन्यात दौरा असताना आंदोलनकर्त्यांनी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी ताब्यात घेताच आंदोलकाने अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. याचवेळी पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी धावत येऊन अगदी फिल्मी स्टाईलने आंदोलकाच्या कमरेत लाथ घालताना पाहायला मिळाले. जनतेचे संरक्षण करण्यासाठी जी वर्दी खांद्यावर आहे तिचा अहंकार दाखवत जनतेलाच लाथाडणारा हा प्रकार पोलीस दडपशाहीचे जिवंत चित्र ठरले आहे. लोकशाहीत आवाज दडपण्यासाठी लाथांचा वापर करावा लागतो, हीच बाब पोलिसांच्या मजुरीचा आणि वर्दीच्या अहंकाराचा ज्वलंत पुरावा आहे. भारतीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी आकाश जळके.